नमस्कार शेतकरी मित्रांनो मी तुमचा न शेतकरी मित्र म्हणून तुमच्या सेवेत कार्यरत आहे आणि आज तुमच्यासाठी सर्वात आनंदाची बातमी आहे प्रत्येक शेतकऱ्याला हेच वाटतं की आमचे कर्जमाफी हो कर्जमाफी हो आता तुमच्यासाठी खूप मोठा निर्णय झालेला आहे आणि हे अधिवेशन जे चालू आहे याच्यामध्ये पावसाळी अधिवेशन जे चालू आहे त्याच्यामध्ये खूप मोठा निर्णय झालेला आहे रावसाहेब पाटील यांनी खूप मोठं तुमचं जे किती निधी तुमच्या जे शेतकरी कर्जासाठी आहे किती मंजूर झालेला आहे किती तुम्हाला भेटणार आहे जे दररोज म्हणजे सालदे सार जी कर्जाची परतफेड करत होते त्यांच्यासाठी किती बोनस भेटणार आहे तर सर्व तुम्हाला माहिती जे मी तुम्हाला समोर क्लिप दाखवणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे तर ध्यानपूर्वक ऐकायचं आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायचा कारण की शेतकऱ्यांचं जर काही हिताचं असलं तर आपण जास्तीत जास्त शेअर केलं पाहिजे जेणेकरून आपल्या शेतकऱ्याला सर्वांना माहीत व्हावं की ही गोष्ट आता आपल्यासाठी झालेली आहे हे आपल्यासाठी जाहीर झालेलं आहे त्याच्यामुळे सर्वांना सांगतोय सर्वांसाठी एक महत्त्वाची आनंदाची बातमी आहे शेतकरी मित्रांसाठी आता कर्ज तुम्ही माफ होणार म्हणजे होणारच पण किती होणार काय होणार काय अटी आहेत हे सर्व तुम्हाला समोरच्या क्लिप मध्ये दाखवणार आहे जे रावसाहेब पाटील आहेत त्यांनी तुम्हाला संपूर्ण एका एक विस्ताराने सांगितलेले आहे त्याच्यामुळं सर्वांनी ध्यानपूर्वक ऐकायचं आणि या चॅनलला चा, सबस्क्राईब करायचं जे काही तुम्हाला लगेच अपडेट असेल लाडकी बहिणी असो योजना असो सर्व शेतामध्ये असो सर्व तुम्हाला भेटून जातील त्याच्यामुळं या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं तर बघा क्लिप बघा आणि समजून ध्यानपूर्वक ऐका आणि कमेंटमध्ये तुमचे काय प्रश्न आहेत ते लवकरात लवकर तुम्ही आम्हाला सांगू शकता तर चला समोर क्लिप बघा छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार सतरा रोजीच्या शासन निर्णयाच्या आली असून या योजनेअंतर्गत एक लाख पन्नास पर्यंतच्या कर्ज थकबाकीसाठी कर्जमाफी एक वेळ समझौता आणि रुपये एक लाख पन्नास रकमेची कर्जमाफी नियमित कर्ज कर्जफेड करणाऱ्या कर्ज शेतकऱ्यासाठी पंचवीस हजारपर्यंत प्रोत्साहनपर अनुदान या घटकांना समावेश करण्यात आला होता या योजनेअंतर्गत माहे जुलै दोन हजार वीसपर्यंत मंजूर करण्यात आलेल्या बँकांना अदा करण्यात आलेल्या रकमेचा तपशील खालीलप्रमाणे आपल्यासमोर सादर करत आहे डिटेल माहिती देण्यापेक्षा वितरित केलेले कर्ज खात्याची संख्या आहे आपल्याकडे या ठिकाणी चौवेचाळीस लाख चार हजार आणि रक्कम आहे अठरा अठरा अठराशे कोटी सातशे बासष्ट रुपये आणि त्याच्याबरोबरच माहे डिसेंबर दोन हजार एकोणीसमध्ये शासनाने महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जवसुली योजनेची नव्याने अंमलबजावणी सुरू केल्याने छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेच्या अंमलबजावणी पुढील कार्यवाहीतील काल कालावधीत होऊ शकलेली नाही दिनांक सत्तावीस बारा एकोणीस रोजी शासन निर्णयाच्या करण्याच्या अनुषंगाने महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमसुली योजना मुक्ती योजना दोन हजार एकोणीस ही योजना सुरू करण्यात आली आहे सदर योजनेअंतर्गत बत्तीस लाख एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांनी आधार प्रमाणीकरण केलेले आहे आधार प्रमाणीकरण झालेल्या एकूण बत्तीस लाख तेहत्तीस हजार लाख कर्ज खात्यांना लाभ देण्यासाठी वीस हजार पाचशे सदतीस कोटी इतके रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे त्यापैकी बत्तीस पॉईंट सत्तावीस लाख कर्ज खात्यावर वीस हजार नऊशे सत्त्याण्णव पॉईंट तेरा कोटी इतकी रक्कम जमा करण्यात आलेली आहे सध्या शेतीत या योजनेमार्फत नव्याण्णव टक्के काम पूर्ण झालेले आहे तसेच पीक कर्जाची उचल करून त्यांनी नियमित ने परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी विभागाने एकोणतीस सात बावीस रोजीच्या शासन निर्णयाद्वारे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना अंमलात आणली त्यानुसार दोन हजार सतरा अठरा अठरा एकोणीस आणि एकोणीस वीस या तीन वर्ष आर्थिक वर्षापैकी कोणतेही दोन वर्ष आर्थिक वर्षात पीक कर्जाची उचल करून नियमित परतफेड केलेल्या पात्र शेतकऱ्यांना सदर योजनेअंतर्गत कमाल रुपये पन्नास हजारापर्यंत रकमेचा प्रोत्साहनपर लाभ देण्यात आले सदर योजनेअंतर्गत चौदा दशांश पंधरा दशांश चाळीस लाख कर्ज खात्यांना योजनेचा लाभ देण्यात अनुषंगाने रुपये पाच हजार दोनशे बावीस कोटी इतकी रक्कम मंजूर करण्यात आली असून त्यापैकी चौदा पॉईंट अडतीस लाख कर्ज खात्यावर रुपये पाच हजार दोनशे सोळा पॉईंट पंच्याहत्तर कोटी इतक्या रकमेचा लाभ प्रत्यक्ष वितरित करण्यात आलेला आहे उर्वरित कर्ज खात्यांना लाभ देण्यासाठी ला कारवाई अंतिम टप्प्यात आहे त्याचबरोबर राज्यातील शेतकऱ्याच्या कर्जमाफीस इतर शेतीविषयक प्रश्नासंदर्भात चर्चा करण्यासाठी कालपरवाज सहकार मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब महसूल मंत्री शेती निगडीत असणारे सर्व खात्याचे मंत्री वनमंत्री मत्स्यमंत्री हे सगळे दिनांक तीन सात पंचवीस रोजी बैठक संपन्न झाली या बैठकीमध्ये झालेल्या चर्चेनुसार राज्यातील शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा अनुषंगाने अभ्यास करण्यासाठी शासनामार्फत समिती गटात गठीत करण्यात आलेली आहे माननीय राज्याचे मुख्यमंत्री महोदय सभागृहामध्ये याची माहिती देणार आहेत एवढी माहिती आपल्याला देऊन निश्चितपणे या सरकारने आत्ताच कृषी खात्याच्या मंत्र्यांनी आत्ताची आपल्यासमोर माहिती दिली आणि माझ्या विभागून जे काही काम झालं ते आपल्यासमोर मी ठेवत आहे धन्यवाद